नमस्कार, आज मी तुम्हाला सुंदर असा सिंपल पैठणी ब्लाऊजचा गळा मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आता मी तिच्यासाठी बघा हा कॅनव्हास घेतला आहे. हे ब्लाऊज आहे ते याचं अस्तर आणि हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपला हा कॅनव्हास घेतलेला आहे मी, त्याच्यावर गोल गोल गळा मी आखून घेतलेला होता. आता त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, असं एक एक इंच अंतर एक्स्ट्रा सोडून आपल्याला अशा पद्धतीने याला असं कट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर आता बघा, आपल्याला हे अस्तर घेतल्यानंतर त्याला एक मध्ये कट मारायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपलं शोल्डरचं माप सव्वा दोन इंचावर मार्क करायचं आहे आणि तिथेही आपल्याला एक कट मारून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि आपला हा जो आपण गोलगळा केलेले कॅनव्हास राखून घेतलेला आहे त्याला यालाही मध्ये असं कट मारायचं आपल्याला. आणि इथे प्रेस प्रेस प्रेसने आपल्याला इथे असं चिपकून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला प्रेसने मी याला चिपकून घेते. तर बघा, मी याला चिपकून घेतलेला आहे. आणि आपला हे ब्लाऊज पीसचा कापड घ्यायचं आहे आणि बघा शिध्या भागाकडून आपल्याला त्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावर पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे पेनानं मार्क केला आहे तर त्याच्यावर आपल्याला पूर्ण शिलाई अशी मारून घ्यायची आहे. बघा, मी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि याला
जेवण छान.
आणि याला नंतर याच्यानंतर अशी छोटे छोटे आपल्याला जसे आपण नेहमीप्रमाणे मारतो त्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. तर कट मारून झालेले आहेत आपले. आणि त्यानंतर बघा त्याला अशा पद्धतीने आपल्याला उलटून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला इथे आपल्याला एक शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे पण पूर्ण शिलाई टाकून आणि एक्स्ट्रा कापड अस्तर होतं माझं ब्लाऊज होतं ते मी कटिंग करून अशा प्रकारे गळा आपला तयार झालेला आहे. तर याच्यानंतर आपण काय करणार आहोत, बघा असे आम्ही छोट्या छोट्या आकाराचे असे चौकोनी ब्लाऊज पीसचे कपडा कापडचेच मी त्याच कलरचे असे पावणे दोन इंच असे छोटे छोटे दोन इंच दोन दोन इंच असे अंतर घेऊन बघा असे चौकोनी असे हे मी कापून घेतलेले आहे. त्यानंतर आपण याला काय करणार आहोत, घेतल्यानंतर असं आपल्याला अशा पद्धतीने असे सगळे बघा असे त्रिकोण आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर बघा मी असे त्रिकोण सगळे बनवून घेतलेले आहे. आता बघा हे एक त्रिकोण घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा ही गोल्डन दोरी घेतलेली आहे मी आणि त्याला बघा असं डबल करायचं आहे आणि आपल्याला इथे बघा अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणवर अशा पद्धतीने दोरी अटॅच करून घ्यायची आहे. मी तुम्हाला एकदा परत दाखवते. दोरी घेतल्यानंतर तिला असं करून तर बघा अशा पद्धतीने लावून घेतले. आता मी सगळ्या त्रिकोणवर अशा पद्धतीने दोरी अटॅच करून घेते आहे. तर बघा हे मी सगळे असे दोरी अटॅच करून त्रिकोण तयार करून घेतलेले आहे. तर बघा आता आपला गळा आहे, गळा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला बघा इथून आपल्याला अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडून आपल्याला हे त्रिकोण लावायला सुरुवात करायची आहे. असे पूर्ण आपल्याला त्रिकोण अटॅच करून घ्यायचे आहे.
असे पूर्ण गळ्याला आपण त्रिकोण अटॅच करून घेतोय. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कशा पद्धतीने मी पूर्ण डिझाईन तयार केली हे तुम्हाला समजू शकेल. तर बघा, आपला पूर्ण गळ्याला हे त्रिकोण लावून झालेले आहे. आणि आपल्याला जर वाटत असेल थोडंसं आपला कापड बाहेर निघाला आहे तर आपल्याला आकारामध्ये आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपण आता नेहमीप्रमाणे जसं पायपिंगला कापड पायपिंग का तिरकस काढून घेतो त्या पद्धतीने मी अशी दीड इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला आता याच्यावर आता आपल्याला अशी पायपिंग करून घ्यायची आहे. बघा, ही पट्टी आपण अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक टीप टाकून केल्यानंतर आपल्याला आपण जशी पायपिंग करतो त्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. बघा, याला पायपिंग करून घेतलेली आहे. आता याला मणी अटॅच करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या दोरीला पण अटॅच करायचं आहे, जेणेकरून ती उचकणार नाही यासाठी. तर अशा पद्धतीने पूर्ण मणी अटॅच करून घ्यायचे आपण. तर बघा, मी आता पूर्ण मणी गळ्याला अटॅच करून घेतले आहे. तर बघा, आपला किती सुंदर असा गळा तयार झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.